श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वच आई वडिलांना आपल्या मुलांची विशेष काळजी असते, मग ती त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल किंवा व्यवसाय संबंधित असेल किंवा आपल्या मुलाचा जर विवाह ठरत नसेल, सतत अडथळे येत असतील, कोणते ना कोणते टेन्शन असेल, विघ्न असेल किंवा सततचे असणारे आजारपण, मुलगा जर लहान असेल किंवा मुलगी लहान असेल तर कोणाचं ऐकत नसेल, किरकिर करत असेल, त्रास देत असेल, अशा अनेक प्रकारच्या समस्या आपल्या मुलांच्या बाबतीत आई वडिलांना असतात आणि या समस्या दूर करण्यासाठी ते अनेक प्रयत्न देखील करत असतात, अनेक सेवा, अनेक उपाय केले जातात. असे काही उपाय, काही सेवा जर आपण काही विशिष्ट तिथींना जर केल्या तर त्याचा आपल्या मुलांना निश्चित फायदा होतो आणि आपल्या मुलांच्या जीवनामध्ये जे असणारे दुःख आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत तर ती दूर होण्यास यामुळे मदत होते. असाच एक अत्यंत प्रभावी परंतु अत्यंत साधा सोपा उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर 7 मार्च 2024 रोजी येत आहे भागवत एकादशी आणि या एकादशीच्या दिवशीच आईनं आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आपल्या मुलांवरची सर्व संकट, विघ्न दूर व्हावीत, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, भरभराट व्हावी, त्यांच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी यावी यासाठी आईनं आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून फेकून द्यायची आहे. आता ही कोणती वस्तू ओवाळून फेकून द्यायची आहे जेणेकरून आपल्या मुलाच्या जीवनातील सर्व संकट, विघ्न दूर होणार आहेत, याविषयीची अगदी महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असून या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची विधिवत सेवा केली, पूजा केली, उपवास केला, व्रत केले तर भगवान श्रीहरी विष्णू आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद त्यांच्यावर राहतो आणि माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने त्यांच्या जीवनातील सर्व संकट, विघ्न दूर होण्यास मदत होते. आणि म्हणूनच आपण हा जो उपाय पाहणार आहोत तर हा भागवत एकादशीच्या दिवशी करायचा आहे, जेणेकरून आपल्यावरती भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्या मुलांवरती कृपा राहील आणि विघ्न दूर होतील. आता हा जो उपाय करणार आहोत तर हा उपाय आपल्याला भागवत एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. तिन्ही सांजेपासून ते संध्याकाळी 10 वाजण्याच्या अगोदर हा उपाय आपल्याला करायचा आहे, म्हणजेच आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. त्यापूर्वी सकाळी या भागवत एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या घराची साफसफाई करायची आहे आणि चिमूटभर हळद आणि खडे मीठ टाकून आपल्या घरातील फरशी पुसायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये, मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आईच्या घरातील सर्वांच्याच चिमूटभर हळद आणि काळे तीळ टाकायचे आहे, थोडंसं गंगाजल मिसळायचं आहे आणि या पाण्याने घरातील सर्वांनी स्नान करायचं आहे, जेणेकरून आपल्यावरती जी नकारात्मकता शरीरावरती असेल शरीरामध्ये तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर आपल्याला भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे.
भगवान श्री हरिविष्णूंना या दिवशी आपल्याला अभिषेक हा जरूर करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पंचामृताने किंवा दुधाने किंवा पाण्याने करू शकता. तुम्हाला शक्य असेल तसा तुम्ही करू शकता, परंतु मूर्ती असेल तरच अभिषेक करायचा आहे, फोटोला अभिषेक करायचा नाही. भगवान श्री हरिविष्णूंना पिवळ्या रंगाच्या वस्तू अत्यंत प्रिय आहे, पिवळा रंग प्रिय आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाची फुले भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करायची आहेत. धूपदीप दाखवायचा आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य अर्पण करत असताना या नैवेद्यावरती तुळशीची पानं अवश्य ठेवायची आहेत. त्याचबरोबर भगवान श्री हरिविष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी अष्टकमचं एक वेळा पठण करायचं आहे, श्री सुक्तमचं एक वेळा पठण करायचं आहे. हे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करू शकता किंवा अथर्व शीर्षाचं एक वेळा पठण केलं आणि फलश्रुती म्हटली तरी देखील चालेल. त्याचबरोबर या ठिकाणी माता लक्ष्मी भगवान श्री हरिविष्णूंसमोर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा आपल्याला देशी गाईच्या तुपाचा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये आपल्याला जोडवत लावायचे आहे, 2 लवंगा टाकायच्या आहेत, भीमसेनी कापूर टाकायचा आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि पिवळी मोहरी टाकायची आहे. आणि असा हा दिवा आपल्याला अखंड दिवसभर प्रज्वलित ठेवायचा आहे. हे सर्व सेवा करत असताना, पूजा करत असताना आईनं आपल्या मुलांसाठी प्रार्थना करत राहायची आहे. आपल्या मुलांवरची सर्व विघ्न संकट दूर होण्यासाठी भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तरच त्याचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर या दिवशी आईनं पिंपळाच्या झाडाची देखील अवश्य पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुळशीच्या झाडाची, तुळशी मातेची देखील सेवा करायची आहे. तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तुळशी मातेजवळ देखील देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशी मातेला या दिवशी गाईचं दूध अवश्य अर्पण करायचं आहे, कच्चं दूध अर्पण करायचं आहे. तर हे मुळाशी न अर्पण करता तुळशीच्या मातीमध्ये आपल्याला अर्पण करायचं आहे. या दिवशी तुळशी मातेचा निर्जला उपवास असतो, त्यामुळे आपण या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करू शकत नाही. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे तुळशी मातेची सेवा करायची आहे. 11 प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. या ठिकाणी देखील आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी तुळशी मातेला भगवान श्री हरिविष्णूंना प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही जर ही सेवा केली तर लक्ष्मी माता भगवान श्री हरिविष्णू तुमच्यावर नक्की प्रसन्न होणार आहेत. तुमच्या मुलावरची सर्व संकट विघ्न दूर होणार आहेत. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाखाली जाऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा या दिवशी प्रज्वलित करायचा आहे. पिंपळाच्या वृक्षामध्ये भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो, त्यामुळे तुम्ही जर अशा प्रकारे पिंपळाच्या झाडाची सेवा केली, पिंपळाच्या झाडाला या दिवशी आपण जल अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद, अक्षदा आणि पिवळी मोहरी टाकायची आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे जे जल आहे तर या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे आणि आपल्या मुलावरील सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी या ठिकाणी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर दिवसभर भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या ज्या इच्छा मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी यांना प्रार्थना करत राहायचं आहे. या दिवशी उपवास हा अवश्य करायचाच आहे. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला पुन्हा एकदा भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे.
तुळशी मातेची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे, तुळशी मातेजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे, 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आणि आता जो आपल्याला उपाय करायचा आहे तर तो उपाय करण्यासाठी आपल्याला मी 2 वस्तू सांगणार आहे. एक तर आपल्याला नारळ घ्यायचा आहे. हा नारळ आपल्याला एकाक्ष नारळ घ्यायचा आहे, ज्याला एक डोळा असतो, तर असा एक नारळ लागणार आहे. त्याचबरोबर अजून आपल्याला वेगळ्या काही वस्तू लागणार आहेत. आपल्याला हा उपाय 2 वेळा करायचा आहे. तर एक नारळ आणि दुसऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्यामध्ये आपल्याला ओंजळभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. एक प्लेट घ्या, एका प्लेटमध्ये आपल्याला हे सर्व ठेवायचं आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला एक कागद ठेवा, पेपर ठेवा, त्याच्यावरती पिवळी मोहरी ओंजळभर ठेवा, त्याच्यावरती आपल्याला खडे मीठ ठेवायचं आहे. ते खडे मीठ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बारीक मीठ ठेवू शकता, परंतु आपण ज्या वेळेला हा उपाय करणार असो तर त्यावेळेला आपल्याला हे खडे मीठ लागणार आहे. त्यामुळं पिवळी मोहरी ओंजळभर, पिवळे खडे मीठ आपल्याला ओंजळभर लागणार आहे. तमालपत्र आपल्याला घ्यायचे आहे. तमालपत्राची आपल्याला 2 पानं घ्यायची आहेत. अखंड पानं असावीत, कुठेही खराब झालेली किडलेली पानं नसावीत. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या आपल्याला 4 ते 5 वड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला लवंगा घ्यायच्या आहेत, 4 मिरे घ्यायचे आहेत, काळे मिरे. आणि अशा प्रकारे या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि यावरती आपल्याला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. तर या सर्व वस्तू आहेत, तर या सर्व वस्तू अशा आहेत की आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे तर ती दूर करण्याचं काम या सर्व वस्तू करत असतात. त्यामुळे या वस्तू आपल्याला सेपरेट घ्यायच्या आहेत आणि हा जो नारळ आहे तर तो नारळ आपल्याला सेपरेट घ्यायचा आहे. आणि हा नारळ आपल्याला एक प्लेटमध्ये अक्षदा ठेवायच्या आहेत, त्या अक्षदावरती हा नारळ ठेवायचे आहे, त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, हळदी कुंकू लावून पूजा व्यवस्थित त्याची करायची आहे. त्यानंतर या ज्या वस्तू आहेत आणि ह्या नारळ आहे तर हा आपल्या देवघरात भगवान श्री विष्णू माता लक्ष्मी समोर ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री विष्णूच्या बीजमंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही श्रवण करू शकता. हे जरी तुम्हाला श्रवण करणं किंवा पठण करणं झालं नाही तरी देखील तुम्हाला अथर्व शीर्षाचं पठण अवश्य करायचं आहे आणि 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा जप देखील अवश्य करायचा आहे. त्यानंतर अगदी मनापासून भगवान श्री हरी विष्णूंना, माता लक्ष्मीला आपल्या मुलांसाठी जी तुम्ही ही सेवा करत आहात तर ती सेवा पूर्ण होण्यासाठी, सर्व विघ्न संकट दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपला जर मुलगा असेल, मुलगी असेल तर त्याला आता हा उपाय करण्यासाठी प्रत्येकासाठी आपल्याला वेगवेगळे साहित्य घेण्याची गरज लागणार नाही. जरी तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तरी देखील आपल्याला प्रत्येक मुलासाठी ही एवढ्याच वस्तू लागणार आहेत. तर तुमच्या मुलाला किंवा मुलीला तुम्ही पाटावर किंवा खुर्चीवरती या देवांसमोर बसवायचं आहे. आणि हा जो नारळ आपण ठेवलेला आहे, ज्याची आपण पूजा केलेली आहे, जो नारळ आपण अभिमंत्रित केलेला आहे तर तो नारळ उचलून घ्यायचा आहे आणि हा नारळ आपल्याला या भगवान श्री विष्णू माता लक्ष्मीवरून 11 वेळा उतरवायचा आहे, ओवाळायचा आहे, ज्याप्रमाणे आपण देवांना ओवाळतो तर त्याप्रमाणे. आणि ओवाळून झाल्यानंतर आपण ओवाळत असताना आपल्या मुलाच्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यासाठी, इडापिडा टळण्यासाठी, आजारपण असेल, कोणतेही कितीही मोठं संकट असेल तर ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि देवावरून 11 वेळा हे ओवाळायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मुलावरून मुलीवरून आपल्याला हे ओवाळायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर त्यांना प्रत्येकाला एक एक वेळा बसून आपल्याला अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. आणि त्यानंतर हा जो नारळ आहे तर तो नारळ आपल्या घराबाहेर काढायचा आहे. घराबाहेर तुम्ही एका कोपऱ्यामध्ये नेऊन ठेवायचा आहे किंवा तुम्ही लगेचच वाहत्या पाण्यामध्ये सोडून देऊ शकता किंवा हा नारळ आपल्याला पेटवून द्यायचा आहे. त्यानंतर आपण हे ज्या प्लेटमध्ये जे साहित्य ठेवलेलं आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला हे पेटवून द्यायचं आहे. या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या आपल्याला जाळायच्या आहेत आणि हे जाळून आपल्याला ज्याप्रमाणे आपण देवाला आरती ओवाळतो तर त्याप्रमाणे आपल्याला या वस्तूंनी या देवांना ओवाळायचं आहे. या ज्या वस्तू आहेत तर त्या नकारात्मकता दूर करणाऱ्या आहेत, आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण करणाऱ्या आहेत, सर्व विघ्न संकट दूर करणाऱ्या आहेत. त्यामुळे तुम्ही या वस्तूंनी आपल्या देवांना, या भगवान श्री विष्णूंना, माता लक्ष्मीला 11 वेळा ओवाळायचं आहे. ओवाळत असताना तुम्हाला यामध्ये भीमसेनी कापराचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. भीमसेनी कापूर ही आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते तर ती शोषून घेण्याचं काम करत असते. आणि 11 वेळा ओवाळून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या मुलांच्या वरून आपल्याला हे 11 वेळा ओवाळायचं आहे. डोक्यापासून पायापर्यंत ओवाळायचं आहे. ओवाळत असताना मुलावरील इडापिडा टळू दे, विघ्न टळू दे, विवाह ठरत नसेल, अभ्यासामध्ये, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये जे काही संकट असतील, बाधा असतील, विघ्न असतील तर ती दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि ह्या वस्तू जर विजत असतील तर यामध्ये आपण भीमसेनी कापूर टाकत टाकत हे जास्तीत जास्त आपल्याला जळत ठेवायचं आहे. आणि त्यानंतर 11 वेळा हे झाल्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर ह्या वस्तू देखील नेऊन टाकायच्या आहेत. यामुळे कोणालाही इजा होणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. त्यामुळे तुम्ही हे लगेच वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता किंवा दूर अंतरावरती एखाद्या जमिनीत पुरून देखील टाकू शकता, झाडाखाली कुठेतरी पुरून टाकायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. घरी आल्यानंतर पुन्हा एकदा हातपाय धुवायचे आहेत आणि पुन्हा एकदा आपल्याला जो भीमसेनी कापूर आहे तर तो घ्यायचा आहे. पुन्हा एकदा भीमसेनी कापूर संपूर्ण घरामध्ये जाळायचा आहे, जेणेकरून आपण ही सेवा केलेली आहे तर ती पूर्ण व्हावी आणि या भीमसेनी कापराच्या सुगंधानं लक्ष्मी माता तुमच्या घराकडे आकर्षित व्हावी. लक्ष्मी माता या भीमसेनी कापराच्या सुगंधानं आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्यावरची सर्व विघ्न संकट, आपल्या मुलावरची सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी अगदी साधी सोपी सेवा आहे, परंतु अत्यंत प्रभावी आहे. तर ती तुम्हाला एका एकादशीला करून चालणार नाही, तर इथून पुढे तुम्ही जितक्या एकादशी येतील त्या एकादशीला करायचं आहे. जोपर्यंत तुम्हाला याचा फरक जाणवत नाही, तुम्हाला अनुभव येत नाही, तर तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करत राहायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.